अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी मी आज या ठिकाणी लावलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये तांडा, वाडी, वस्ती, गावापासून दूर असलेल्या ज्या वस्ती आहेत त्या वस्त्यामध्ये अनेक लेकरं शिकत नव्हते किंवा शिक्षणापासून दूर होते. राज्याने चांगला निर्णय घेतला त्यावेळेस आणि या वस्तीतले लेकरांना शिकवण्याचा एक निर्णय घेतला आणि वस्ती शाळा उघडल्या आणि त्या वस्ती शाळेतले शिक्षक त्या त्या गावामध्ये जे काय शिक्षित शिक्षक आहेत, म्हणजे जे काय शिक्षित तरुण असेल किंवा तरुणी असेल त्यांना त्या ठिकाणी लावण्याचं काम केलं. साधारण हे प्रक्रिया घडली एक दोन हजार एक मध्ये. दोन हजार चौदा मध्ये याच शिक्षकांना डी टी एडची शिक्षण प्रशिक्षण देऊन ट्रेन केलं गेलं आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना दोन हजार चौदाला कायम केलं. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की माझ्याकडे जी आर अध्यक्ष महोदय एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात ऑब्लिक अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करावी. तर हा जी आर यांना लागू होता अध्यक्ष महोदय, कारण यांची नियुक्ती दोन हजार पाच पूर्वीची आहे. दोन हजार एक ला हे लोक जॉईन झाले, दोन हजार चौदाला परमनंट झाले. पण जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना जर हे लागू असेल, कर्मचाऱ्यांना लागू असेल, तर हे पण जिल्हा परिषदचेच आहेत, कारण जिल्हा परिषद ह्याला शाळेचेच अंतर्गत हे काम करतात. त्यामुळे माझा अध्यक्ष महोदय, या निमित्तानं माझा प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातद्वारे नियुक्त कर्मचारी शिक्षक यांना शासनाने जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, हे खरं आहे का? जर हे खरं असेल तर यांना का बरं नाही? दुसरा अध्यक्ष महोदय, सदरील वस्ती शाळा शिक्षक यांना शासनाने दोन हजार एक पूर्वी जाहिरातद्वारे नियुक्ती दिली आहे, हे खरं आहे का? मग हे जर खरं असेल मग जिल्हा परिषद लोकांना एक न्याय, हे पण जिल्हा परिषदेचे आहेत, यांना वेगळा न्याय कशामुळं? हाही माझा प्रश्न अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, या निमित्तानं सदरील शिक्षकांना दोन हजार नऊ मध्ये आपण प्रशिक्षण दिलं, हेही आपण दिलेलं खरं आहे का? जिल्हा परिषद सांगावं. मग हे खरं असेल तर मग हे का खरं नाही? यांना एक नाही, त्यांना एक नाही, असं कशामुळे अध्यक्ष महोदय? हे पण आपल्याच लेकरांना ट्रेन करतायत. महाराष्ट्रात आज आपण जे शिक्षितचं प्रमाण वाढलं यामध्ये या वस्तीशाळा शिक्षकाचा मोठा वाटा अध्यक्ष महोदय. हे बिचारे गावातून दूर दराज खेडेपाड्यामध्ये वस्तीवर चालत चालत जातात, पाऊस ऊन वारा बघत नाहीत, त्या लेकरांना शिकवतात, तर त्यांचाही तो अधिकार आहे अध्यक्ष महोदय. आणि मला माहिती आहे मान्य दादाभूष साहेब इथं आहेत मंत्री महोदय, तेही त्या बैठकीला होते. माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सह्याद्रीला बैठक झाली, त्या बैठकीला मी होतो अध्यक्ष महोदय.
कपिल पाटील साहेब होते, अनेक जण बाकी आमदार होते आणि त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की ह्यांना द्यायला पाहिजे, हे न्याय आहे त्याच्यामध्ये म्हणून. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तर शेवटी आज माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असतील किंवा अजून उद्या कोण असेल तो विषय नाही. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय हा हा निर्णय लागू व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, झेडपी ही संस्था शासकीय संस्था आहे. या शासकीय संस्थेमध्ये शिक्षक सेवक काय आणि वसतिशाळा शिक्षक काय हे दोन्ही एकच आहेत. हे एक आहेत का नाही तेही मला सांगावं मंत्री महोदयांनी आणि माझ्या चारही प्रश्नाचे उत्तर द्यावे. धन्यवाद. उत्तरामध्ये कसलीही सकारात्मकता नाही आहे. जे उत्तर लिहून दिलं नकारात्मक तेच ते बोलतायत. माझी विनंती अशी अध्यक्ष महोदय, शेवटी शासन हे जनतेच्या हितासाठी काम करतं, आपण जनहित बघितलं पाहिजे. आता हे काय म्हणतायत की त्यावेळेस आपण सांगितलं होतं की हे लागू होणार नाही म्हणून आपण घेतलं. अध्यक्ष महोदय, आपण कायमस्वरूपी अनुदानित म्हटलेलं आहे संस्थांना, शाळांना परवानगी देताना. आपण अनुदान करतो का नाही टप्प्याटप्प्यानं वीस वीस टक्क्यांना? मग ते करतो हा का हा का तुम्ही निर्णयावर बोट का ठेवताय? एखाद्या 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 ह्याच्यावर बोट ठेवून का वागताय? एखाद्या नियमावर बोट ठेवून का वागताय? जर इकडे फ्लेक्सिबिलिटी होऊ शकते संस्थांना, कायमस्वरूपी अनुदानित आपण आपण शाळा उघडल्या, त्यांना आपण अनुदान द्यायला चालू केलं वीस वीस टक्क्यानं, ह्या बिचाऱ्यांनी काय काम पाप केलंय? ह्यांनी काय पाप केलं सांगा ना. आणि ह्यांना पण न्याय द्यायला पाहिजे. बरं, त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना शिंदे साहेबांनी सह्याद्रीमध्ये बैठकीमध्ये, मिनिट्स काढा त्याची बैठकीचे, मी त्या बैठकीला होतो. जर मुख्यमंत्री मान्य करतात द्यायचं तर आता शिक्षण मंत्री कसं काय नाही म्हणू शकतात? याचं उत्तर पाहिजे अध्यक्ष मला.